नमस्कार मित्रांनो, माझं नाव चेतन, ऊर्जा स्वरूप या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण बोलणार आहोत की Ho'oponoponoमध्ये सर्व रिस्पॉन्सिबिलिटी घेणं का गरजेचं आहे, का आपण इतरांच्याच चुकांची जबाबदारी स्वतःवर घेत असतो. मग बऱ्याच वेळेला लोकांना प्रश्न पडतो, तो व्यक्ती माझ्यासोबत चुकीचा वागला आणि या गोष्टीची जबाबदारी मी का घ्यावी? इतर लोक वाईट वागले ना माझ्याशी, इतर लोक चुकीचे वागले, त्यामुळे तर मी हर्ट झालेलो आहे. खरं तर माफी त्यांनी मागायला पाहिजे माझ्याशी. तुमचा पॉईंट बरोबर आहे, खरंच त्यांनीच माफी मागायला पाहिजे. पण हे जे होतंय, हे जे तुमच्यासोबत घडलेलं आहे, काहीही वाईट अनुभव तुम्हाला येत आहेत, निगेटिव्हिटी येते, तर ती येते तुमच्या फ्रिक्वेन्सीमुळे. आणि लोकही तुमच्याशी जे वागतात हे तुमच्या फ्रिक्वेन्सीमुळे होत असतं मित्रांनो. आणि त्यामुळेच आपण संपूर्ण जबाबदारी घ्यायची असते त्या गोष्टींची. खरं तर आपल्याला त्या फिलिंगची जबाबदारी घ्यावी लागते, जी ही फिलिंग तुम्ही आत्ता अनुभवतायत, जसं की फ्रस्ट्रेशन येत असेल, कोणावर राग येत असेल, माझ्याशी चुकीचं वागलं म्हणून, माझ्यासोबत चुकीचं घडलं म्हणून, ह्या गोष्टींमुळे आपण जे आपल्या माइंडमध्ये, सबकॉन्शियस माइंडमध्ये आणि आपल्या पेशंटमध्ये जे ॲक्युम्युलेट केलेलं असतं ते रिलीज करण्यासाठी, हे निगेटिव्ह इमोशन रिलीज करण्यासाठी आपल्याला या सर्व गोष्टींची जबाबदारी घ्यावी लागते. आणि खरं तर आपण त्या व्यक्तींना सॉरी म्हणतच नसतो, आपण म्हणत असतो डिव्हिनिटीला सॉरी म्हणत असतो, आपण आपल्या सबकॉन्शियस माइंडला, आपण त्या हायर पॉवरला सॉरी म्हणत असतो. आणि ज्या वेळेला आपण सॉरी म्हणतो त्यावेळेला ती निगेटिव्ह एनर्जी आपल्या माइंडमधून रिलीज होते आणि आपलं नातं कोणाविषयी का असेना सुधरत असतं. आज ज्याही लोकांसोबत तुमचं रिलेशन खराब असेल मित्रांनो, त्याबद्दलची सर्व रिस्पॉन्सिबिलिटी अर्थात जबाबदारी तुम्ही घ्यायची आणि ही जबाबदारी घेतल्यानंतर त्या गोष्टीला क्लीन करायचं आहे. जेव्हा आपल्या पेशींमधून, आपल्या शरीरामधून, आपल्या मनामधून ही भावना जेव्हा रिलीज होते त्यानंतरच तुमच्या आयुष्यामध्ये पॉझिटिव्हिटी येते आणि त्यानंतरच तुमच्या आयुष्यामध्ये चांगल्या गोष्टी घडायला लागत असतात. म्हणूनच यामागचं कारण हे आहे की कोणीही चुकीचा वागला असेल तर आपण का माफी मागावी, तर या कारणामुळे की आपल्याला हलकं फील करायचं आहे, आपल्याला पीस फील करायचं आहे आणि आपलं जर आपल्या मॅनिफेस्टेशनवर प्रेम असेल तर आपल्याला ही संपूर्ण रिस्पॉन्सिबिलिटी घेऊन माफ करून द्यावं लागत असतं किंवा माफी मागावी लागत असते. आणि जर ही रिझेंटमेंटची एनर्जी आपण आपल्यामध्ये ठेवली तर त्याचा परिणाम आपल्यालाच भोगावा लागत असतो. आणि म्हणूनच आपली निगेटिव्ह एनर्जी क्लीन करणं फार गरजेचं आहे. तुम्ही बघितलं आहे का, काही लोक टॉक्झिक रिलेशनशिपच का अट्रॅक्ट करतात, काही लोक प्रत्येक गोष्टीमध्ये त्यांचं काम का बिघडत असतं, काही लोकांना पाहिजे ती संधीच मिळत नाही, पाहिजे त्या ऑपॉर्च्युनिटीला ते अट्रॅक्टच होत नाही, पाहिजे ती वस्तू त्यांना मिळतच नाही, माझी इच्छा अपूर्णच राहून गेली अशा गोष्टी म्हणत असतात. खरं तर एक हे मी अगदी अधोरेखितपणे नमूद करू इच्छितो की आपण hooponopono कुठलंही डिझायर मॅनिफेस्ट करण्यासाठी नाही करत, तर आपण आपल्या मनाची क्लिनिंग करण्यासाठी hooponopono करत असतो. आणि जेव्हा मनाची क्लिनिंग होते आणि जेव्हा हे काळे आभाळ आपल्या मनातून जातात त्यावेळेलाच आपल्या आयुष्यामध्ये पॉझिटिव्हिटी इन्क्रीज होत असते. खरं तर आपण आपल्या ऑरामध्ये स्टक केलेल्या असतात निगेटिव्ह गोष्टी आणि त्यामुळेच आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला निगेटिव्हिटी बघायला मिळत असते. म्हणून कोणीही तुमच्याशी तसं वागत असेल तर ते तुमच्या व्हायब्रेशनमुळे होत आहे. तुमची व्हायब्रेशन जर योग्य असेल तर लोक चांगली वागतात, लोक संधी देतात, संधीचं सोनं करता येतं, संधी आपोआप खेचल्या जातात तुमच्याकडे, तुम्ही एक चुंबक बनतात अशा संधींना. सो हे मॅग्नेटिझम वाढवायचं असेल ना मित्रांनो, तर नक्कीच तुम्ही hooponoponoला प्राधान्य दिलं पाहिजे. या अगोदरसुद्धा दोन एक व्हिडिओ मी hooponoponoबद्दल बनवले, तेही जरूर बघा. कारण की हे hooponopono केल्यामुळे मनाला पीस गरजेचं आहे. आणि नेव्हल गॉडार्ड म्हणतात की फिलिंग is the secret. त्यामुळे तुम्ही फील काय करतात त्यावर तुमचं अट्रॅक्शन बिल्ड होत असतं. तुम्ही जर दुःख पीडा अनुभवत असाल, तुम्ही जर निगेटिव्हिटी अनुभवत असाल तर तसंच तुम्ही अट्रॅक्ट करत राहणार. याउलट जर तुम्ही पॉझिटिव्हिटी फील करत असाल, मन आल्हाददायक आणि सॅटिस्फॅक्शन फील करत असाल तर नक्कीच तुमच्या आयुष्यामध्ये सॅटिस्फॅक्टरी गोष्टी इन्क्रीज होणार मित्रांनो. त्यामुळेच hooponoponoला प्राधान्य द्या आणि क्लिन्झिंगला प्राधान्य द्या. ज्याप्रमाणे शरीराची आंघोळ करतो आपण, घराची आंघोळ करतो, घराला साफसूफ ठेवतो, त्याच पद्धतीने आपल्याला आपल्या मनाला सुद्धा या केर कचरापासून संरक्षित ठेवायचं आहे आणि मनातील कचरा काढून टाकायचा आहे. आणि ज्या वेळेला तुम्ही काढाल त्यावेळेला तुम्ही बघा तुमच्या आयुष्यामध्ये सुद्धा ऑपॉर्च्युनिटी यायला लागतात, चांगले लोकं भेटतात, काय करायचं आयुष्यामध्ये या गोष्टींची क्लॅरिटी मिळायला लागत असते. आत्ता काही गोष्ट किंवा लाईफ स्टक वाटत असेल तर मात्र ती तुमच्या माइंडमुळे होते. सबकॉन्शियस माइंड ते करायला तयार होत नाही आणि त्यामुळेच आपलं शरीर धजत नाही आणि त्यामुळेच आपण कुठल्याच कामाला लागत नाही किंवा कुठल्या कामात आपल्याला प्रयत्न करूनसुद्धा यश मिळत नसतं. म्हणून हा क्लिन्झिंगचा कॉन्सेप्ट सिरियसली घ्या मित्रांनो. हवाईन प्रेयर आहे ही hooponopono आणि ही hooponopono prayer खरं तर एक समूह ही hooponopono prayer करायचं, एकत्र येऊन आकाशाकडे बघून ते माफी मागायचे. घरातला जो प्रमुख व्यक्ती असायचा, त्या समूहाचा प्रमुख व्यक्ती जो असायचा तो प्रार्थना करायचे, सगळं त्या प्रार्थनामध्ये समाविष्ट व्हायचे आणि त्याच्यानंतरच हे सगळं काही क्लीन व्हायचे. जबाबदारी घ्यायची त्या गोष्टींची. हे जेही चुकीचं घडतंय माझ्या आयुष्यामध्ये त्याची संपूर्ण जबाबदारी मी घेतोय. I am sorry, please forgive me, thank you and I love you. अशा कॉन्सेप्ट म्हणायच्या आहे मित्रांनो, आणि नक्कीच तुमच्या आयुष्यातही पॉझिटिव्ह बदल तुम्हाला बघायला मिळतील. त्यामुळे hooponopono शिवाय पर्याय पण नाही आपल्याला. आणि रोज प्रत्येक गोष्टीची जर आंघोळ होत असेल तर मनाची आंघोळ करायला काय वाईट आहे. त्यामुळे मित्रांनो hooponopono करा, क्लिन्झिंग करा, तुमची निगेटिव्हिटी दूर सारा आणि डिझायर मात्र तुमचे नक्कीच मॅनिफेस्ट करा, पॉझिटिव्हिटी इन्क्रीज करा तुमच्या आयुष्यामध्ये. आणि या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. हा व्हिडिओ त्या व्यक्तींपर्यंत जरूर पोहोचवा ज्यांना यांची सर्वात जास्त गरज आहे. मी भेटतो पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, स्वतःवर खूप प्रेम करा, क्लिन्झिंग करा आणि बघत राहा ऊर्जा स्वरूप या चॅनलला. मी आहे चेतन. Thank you.